गणेश प्रिया योगी राजा समर्थ महातापसी पूर्णवाद प्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा नमस्कार माझा सद्गुरु रामचंद्रा. ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचंद्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलांगं परशुमृगवरा भीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतमगणर्व्याघ्रकृत्तिं वसानं विश्वान्द्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रं नागेश्वर भगवान की जय. बुद्धिदाता मंगलमूर्ती श्री गजानन पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरु समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज, पूर्णवाद वर्धिष्णु शिष्यवत्सल सद्गुरुनाथ विष्णू महाराज, सती सौभाग्यवती मनकर्णिका माता, सती सौभाग्यवती विमल माता, आदरणीय गुणेश दादा, आदरणीय प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा, मोक्षश्री विभूताई व पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये ज्यांच्या चरणाजवळ बसून हा शिवपुराणाचा अभ्यासाचा योग आला ते ऋषिवर्य बापूसाहेब नगरकर व माझे तीर्थरूप कैलासवासी अण्णा यांच्या चरणी नतमस्तक होऊन या देवालयाचे गुरुजी आदरणीय श्री वेदमूर्ती श्रीपादजी देशपांडे गुरुजी व आमच्या सौभाग्यवती वृषालीताई, शिवपार्वती स्वरूप श्री घोडके काका व काकू, नवघरे गुरुजी, आमच्या चंदा आत्या, आमच्या माई व इथे उपस्थित सर्व शिव उपासक. अध्याय 56वा त्र्यंबकेश्वर वर्णन. श्री गणेशाय नमः. श्री भवानी शंकराय नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. मागील अध्याय केले कथन श्री विश्वेश्वर ज्योतिर्लिंग वर्णन. आता त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाख्यान सद्गुरु कृपे वर्णितो. पूर्वी गौतम नामे मुनी, तयाची पत्नी अहिल्या, तयाची पतिव्रता अहिल्या पत्नी, ऐसे दाम्पत्य दंडकावनी ब्रह्म पर्वती निवसती. ब्रह्मगिरी शिखरावर तपस्वी गौतम विप्रवर तपदश सहस्त्र संवत्सर दृढव्रत करीतसे. पूर्वी वर्तमान घडले दुर्धर दीर्घकाल शत संवत्सर अवर्षण पडले भयंकर दक्षिण दिशे माझी सर्वत्र. आदरणीय ऋषिवर्य बापूसाहेब नगरकर यांनी जो ग्रंथ लिहिला आहे तो ओवीबद्ध चरित्र, आणि त्या ओवीबद्ध चरित्रामध्ये त्यांनी जो 14वा अध्याय लिहिलेला आहे शब्द ब्रह्म, आणि त्याची प्रचिती की काय हा ग्रंथ वाचताना आपल्याला येत असतो. काल जसं काशीचं वर्णन आपण करत होतो. म्हणजे आपण शरीराने जरी इथं असलो तरी मनानं आपण काशीला जाऊन आलो. आणि त्याचप्रमाणे हे शब्द सामर्थ्य हे त्यांना महाराजांनी दिलेली खूप मोठी सिद्धी आहे की बसल्या जागी मात्र आपलं सर्व तीर्थांचं स्नान होऊन जाईल. विचार येतात कधी कधी की आपलं कधी जाणं होईल, पण ज्यावेळेस हा ग्रंथ आपण वाचत असतो तर आपल्याला असं वाटतं की नाही नाही, त्या ठिकाणी मी आहे की काय, ही अनुभूती आपल्याला येते. आणि म्हणून की काय त्याच निमित्तानं की काय म्हणून हा पुराणांचा अभ्यास आपल्याला सद्गुरूंनी करायचा सांगितलेला आहे. काल जसं आपण काशीला होतो, आता आपण ब्रह्मगिरी पर्वतावरती आज आपल्याला जायचं. आज त्र्यंबकेश्वर आख्यान आहे, मोठं छान आहे. आणि म्हणून या ग्रंथाचा अभ्यास करत असताना मी असं काही याच्यामध्ये असे काही भाग केलेले आहेत बरं का गुरुजी, की ज्या भागामध्ये एकीकडं युद्ध वर्णन आहे, दुसरीकडं अनेक तपस्वी ऋषी आणि मुनी त्यांचं चरित्र यांनी इथे यामध्ये दिलेलं आहे की मध्यंतरी आपण अनुसया आणि अत्री ऋषी यांचं एक चरित्र आपण अभ्यासलं की कसं तपस्वी होते हे ऋषी मुनी. आणि त्याचप्रमाणे आज ऋषीवर्य गौतम आणि त्यांची पत्नी अहिल्या यांचं चरित्र आपण इथे आज बघणार आहोत. आणि म्हणून की काय शिवपुराणामध्ये असे अनेक अभ्यास वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला अभ्यास करता येईल. एक तर पहिला असलेला तिथं झालेलं युद्धकांड, कुठला दैत्य होता, कुठला राजा होता, त्याने कशा प्रकारची त्याने भक्ती केली. त्यानंतर या पुराणांच्या अभ्यासातनं आपलं मन हे जरी मी जसं मागे सांगितलं की विचार आणि विकार, जरी विकारांच्या मागे धावत असलं तरी त्या मनाला लगाम कशाचा घालायचा, तो या शिवनामाचा लगाम घालायचा. आणि शक्यतोवर जास्तीत जास्त प्रयत्न हा सत्संगामध्ये, या अभ्यासामध्ये, या शिवनामामध्ये जास्तीत जास्त वेळ आपल्याला तो द्यायचा आहे. आणि म्हणून चातुर्मासासारखं काही नैमित्तिक कर्म आपल्याला लावून दिलेली आहेत की काय. आणि म्हणून नित्य कर्म आणि नैमित्तिक कर्म, नैमित्तिक कर्म यासाठीच असतात की नेमकी आमच्या मनामध्ये, कारण हा जो 4 महिन्याचा हा जो ऋतू आहे हा अत्यंत आपल्या शरीरासाठी हा थोडासा नाजूक असतो. नुकतंच वातावरण पूर्ण बदललेलं असतं आणि त्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे परिणाम आपल्या शरीरावरती आणि आपल्या अंतःकरणावर, आपल्या मनावरती होत असतात. पण ते जास्त त्याच्या अभावी, त्याच्या प्रभावात न जाता थोडंसं कुठेतरी सद्विचार आपले जागृत झाले पाहिजे. आणि म्हणून की काय काही बंधनं सुद्धा, म्हणजे खाण्यापिण्याचे सुद्धा बंधनं या चातुर्मास काळामध्ये आपल्याला लावून, आपण बघतो सध्या आता जसं की नवीन जसं पाऊस येतोय, जुनं पाणी जे असतं ते सगळं संपलेलं असतं, नवीन पाणी येतं, त्याबरोबर अनेक प्रकारचे, आणि म्हणून की काय हे सर्व गोष्टी लावून दिलेल्या आहेत. आणि म्हणून आज ज्यांचा आपण अभ्यास करणार आहे ते गौतम मुनी आणि अहिल्या, हे दोघं जण ब्रह्मपर्वतावर, दंडकारण्य देशामध्ये ब्रह्मपर्वतावर, ब्रह्मगिरी पर्वतावरती हे तप करत होते. किती वर्ष तप केलं बरं? दशसहस्त्र संवत्सर एवढं यांचं तप झालं.
आणि अत्यंत दृढ निश्चयानं हे शिवनावाचं व्रत, शिवमंत्र व्रत यांचं चालू होतं. मोठे, अत्यंत मोठे तपस्वी अशा प्रकारचे हे ऋषी. आणि त्याचप्रमाणे हे होत असताना मात्र त्यावेळेस त्या काळी शतसंवत्सरापर्यंत तिथं आवर्षण पडलं. जसं की अत्रिमुनींच्या आश्रमात सुद्धा आपण बघितलं की कशा प्रकारचं तिथे आवर्षण पडलेलं होतं आणि त्यानंतर कशा प्रकारची त्यांनी महादेवाची प्रार्थना केली, नवे नवे साक्षात गंगा तिथे भेटीला आली. आणि मग इथं जेव्हा हे सर्व यांनी बघितलं की जो ऋतू होता तो सुद्धा कुठलाही जरी असला तरी अत्यंत उष्ण अशा प्रकारची हवा सर्वत्र सुटत असत आणि त्यामुळे की काय तिथे त्या ब्रह्मगिरी पर्वतावरती आणि विशेष करून या ऋषींच्या आश्रमाच्या शेजारी जेवढे यांचे शिष्य, जेवढे काही सोबती यांचे राहत होते, हे सर्वजण ते स्थान सोडून पाण्याच्या शोधार्थ इतरत्र हे निघून गेले. आणि त्यामुळे ऋषी आणि त्यांची पत्नी हे दोघच जण तिथे राहिले. मग नेमकी आता काय करावं या विचारत असताना मग त्यांनी असं ठरवलं की आपण आता डायरेक्ट वरुणाचीच प्रार्थना करावी की काय. आणि म्हणून मग 6 महिन्यापर्यंत त्यांनी वरुण देवतेची प्रार्थना त्यांनी केली. आपल्याला माहिती की जल ही जी देवता आहे ती वरुण देवताच तिला असं म्हणतात आणि ती वरुणाच्या अधीन आहे. आणि म्हणून त्यांनी वरुणाची प्रार्थना केली. 6 मासापर्यंत दीर्घ कठोर अशा प्रकारचं तपश्चर्या या ऋषींनी केली, गौतम ऋषींनी केली आणि वरुणाला प्रसन्न करून घेतलं. 6 महिन्यानंतर वरुणाने त्यांना साक्षात दर्शन दिलं आणि त्यावेळेस यांनी सांगितलं की सर्व दूर आवर्षण पडलेलं आहे, कुठेही पाण्याचा थेंबही नाहीये, त्यामुळे की काय हे सर्व पूर्ण हा जो पर्वत आहे हा शुष्क झालेला आहे, कोरडा झालेला आहे, कुठेही डोळ्याला हिरवळ अशी दिसत नाहीये, नवे नवे कुठेही डोळ्याला पशुपक्षी सुद्धा आमच्या निदर्शनास येत नाहीये, कारण भीषण अशा प्रकारचा हे आवर्षण पडलेलं आहे. आणि माझी इच्छा अशी आहे की तुम्ही आता लवकरच सहस्त्र जलधारांनी पुन्हा एकदा ही पृथ्वी सुजलाम सुफलाम अशी करावी आणि बराचसा चांगला पाऊस आपण इथे पाडावा. अशी जेव्हा गौतम ऋषींनी त्यांना प्रार्थना केली तेव्हा वरुणदेव सुद्धा असं म्हणाले की भगवान शंकराच्या इच्छेशिवाय काहीही होऊ शकत नाही, त्यामुळे मी हे तुमचं ऐकत नाही, मी हे ऐकणार नाही. पण मग आता आम्हाला तर जल तर अपेक्षित आहे, या जलासाठीच आम्ही तुम्हाला इथं आवाहन केलेलं आहे. त्यांनी सांगितलं ठीक आहे, तुम्हाला जल अपेक्षित आहे ना, तुम्ही एक काम करा म्हणे, इथं एक थोडासा खड्डा खांदा आणि त्या खड्ड्यामध्ये मी येऊन जाईल म्हणे, जल येईल म्हणे. असं म्हणून यांनी जसं खड्डा खांदला तसं तिथं जल आलं. ऋषींना आनंद झाला, ऋषीपत्नींना आनंद झाला, दोघांना आनंद झाला. दोघांनी त्यांना नमस्कार केला, त्यांची कृतज्ञता व्यक्त केली, त्यांची प्रार्थना केली आणि त्यानंतर ते वरुणराजे गुप्त झाले.
आणि मग जसं तिथं जल आलं तसं हळूहळू मग ऋषींनी आजूबाजूला थोडीशी शेती, म्हणजे ज्याला आपण जवस, ज्या गोष्टी हवनाला लागत असतात या गोष्टींच्या बिया घेऊन या आजूबाजूच्या परिसरामध्ये त्यांनी थोड्याशा आता पेरायला सुरुवात केली. आणि ते जल जे होतं ते अखंड सतत ते तिथनं वाहत होतं. आणि आता पाणी मुबलक झालं, हळूहळू पाणी यायला लागलं. असं म्हणून या ऋषींनी आजूबाजूला काही जवस, काही जव आणि बरेचसे जे पोटाला लागतील अशा प्रकारचे धान्य त्याच्या बिया तिथे टाकून त्यांनी त्याचं पीक घ्यायला सुरुवात केली. झालं, बघता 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 किमान डोळ्याला हिरवं दिसल एवढं तरी तिथं आता उगवायला लागलं. आणि मग हळूहळू हे जसं इतर जे यांचे शिष्य होते किंवा यांचे जे सहकारी होते, जे काही ब्राह्मण तपनिष्ठ जे काही ऋषी होते, हे पुन्हा आता आश्रमाकडे परतायला लागले की एवढं भीषण आवर्षण असताना सुद्धा ऋषीवर्या तुमच्या तपश्चर्येमुळे हे शक्य झालं बघा, असं म्हणून हे पुन्हा एकदा तिथं वसती स्थानासाठी आले. ऋषींना आनंद झाला आणि मग सर्वजण आनंदाने राहायला लागले. कारण पाणी नव्हतं, ते पाणी आता ते जल यांना आता मिळालं. आणि म्हणून की काय एक दिवस काही ऋषी कुमारांना ते सुद्धा आता त्यांचे जे शिष्य होते ते सुद्धा वापस आले पुन्हा आश्रमामध्ये. आणि त्यांनी गुरुजींना सांगितलं की आम्ही सुद्धा आता इथं राहून तुमच्या चरणाजवळ राहून आम्ही आता वेदाध्ययन करू. आणि मग एक दिवस या ऋषींनी त्या विद्यार्थ्यांना सांगितलं की तुम्ही जाऊन थोडस आपल्या आता पूजेसाठी जल घेऊन या. आणि म्हणून ते त्यांचा जो घट होता तो घट घेऊन हे त्या ठिकाणी गेले. आणि त्यावेळेस तिथं इतरही ऋषी पत्न्या तिथं होत्या. त्यांनी सांगितलं की आमचं अगोदर पिण्याचं पाणी होऊन जाऊ द्या, नंतर तुम्ही मरा. असं म्हणून मग हे ऋषीवर्य थोडा वेळ थांबले, हे शिष्य सगळे ऋषींचे. पण मग त्यांना असं वाटलं की बाबा आता सगळ्याच महिला आहेत, आपण कशाला इथं थांबायचं, म्हणून ते बिचारे चालले गेले. आणि त्यांनी जाऊन पुन्हा गुरुमातेचे पाय धरले. त्यांनी सांगितलं अहिल्या देवीला की म्हणे सर्व तिथं महिला असल्या कारणाने आम्ही काही थांबलो नाही म्हणे बुवा तिथं, आमची प्रार्थना अशी तुम्ही स्वतः जा म्हणे तिथं. मग अहिल्या माता स्वतः तो घट घेऊन त्या गेल्या तिथे. त्या गेल्यानंतर त्यांना सुद्धा तिथे वाट बघावी लागली थोडा वेळ. त्यांना काही त्या गोष्टीचं एवढं हे वाटलं नाही, ठीक आहे हो द्या तुमचं पाणी अगोदर होऊ द्या. आणि मग ते गेल्यानंतर यांनी पुन्हा यांचा जो घट होता तो भरला आणि पुन्हा या आश्रमात आले. पण मग आता या इतर स्त्रिया ऋषी पत्नी ज्या होत्या त्यांनी ही गोष्ट एकच्या दोन लावून आपल्या पतींना त्यांनी सांगितली ते म्हणे आम्ही घट भरायला गेलतो तिथं ते ऋषींनी काय त्यांचे ते विद्यार्थी पाठवले आणि काय ते एक एक विद्यार्थी म्हणे, अहो महिला तिथं पाणी भरत असताना या विद्यार्थ्यांना तिथं सामनं शोभतं का म्हणे. अशा प्रकारचं काहीतरी उलट सुलट जे होतं ते त्यांच्या नेमकी डोक्यात घालून दिले. मग आता कुसंगत कशी असती बघा तुम्ही, सगळे लगेच एकत्र येतात. संध्याकाळी सगळे जणांची लगेच तिथे मीटिंग भरली. नाही म्हणे आता काहीतरी करायचं आणि या गौतम ऋषींना आणि अहिल्याला इथनं घालून लावायचं. बघा आता कशी कुबुद्धी असते. इतक्या वेळ तर इथं तर आवर्षण पडलेलं, यांचे बिचाऱ्याचे पाणी प्यायचे हाल, त्याच्यात या ऋषींनी मन मोठं केलं. खरं तपस्वी तेच असतात जे समोरच्याला शब्द नाही बोलत नाही. बरं एवढं होणे, अहिल्या माता जेव्हा तिथे गेले तेव्हा अहिल्या मातेने शब्द काय वापरले? अगोदर तुमचा जलाचे जेवढे जेवढे तुमचे भांडे आहेत, घट आहेत, ते तुम्ही भरून घ्या, तुमचं झालं की मी भरते म्हणे. यांनी मग इच्छा दोन लावून यांच्या ऋषींना वगैरे सांगितलं, यांच्या पतिदेवांना सांगितलं. आणि मग आता यांनी काय ठरवलं, ठीक आहे म्हणे आता आपण एक काम करू सर्वांनी मिळून की असं काहीतरी एखादं अनुष्ठान करू की ज्या कारणामुळे आपण यांना इथून घालून देऊ. आणि यांनी गजाननाचं अनुष्ठान केलं, गजाननाला प्रसन्न करून घेतलं, गजाननाने यांना दर्शन दिलं. हे सर्व ऋषी वगैरे जे होते त्यांना दर्शन दिलं आणि त्यांना विचारलं गजाननाने, सांगा म्हणे तुम्हाला काय पाहिजे. तर तेव्हा यांनी सांगितलं की म्हणे आमच्या मनातला भाव तर तुम्ही आता देव आल्यानंतर प्रत्यक्ष कसं बोलणार, कारण हे सुद्धा विद्वान आणि देव म्हटल्यानंतर काय तो अंतर्यामी असतो, सर्वांचंच ओळखतो तो, त्याला काय सांगायची गरज पडत नाही. आणि म्हणून मग यांनी सांगितलं म्हणे आमच्या मनातली जी भावना आहे ती तुम्ही ओळखा म्हणे. आणि ते देवांनी सांगितले बघा म्हणे असं करू नका, ते अत्यंत तपस्वी आहेत आणि ते निष्कपटी आहेत म्हणे, उलट त्यांच्या पुण्याईनं आज तुमच्या पाण्याची तरी सोय झाली म्हणे. नाही म्हणे देवा, पण तरीही म्हणे आम्हाला त्यांचा राग आलेला आहे म्हणे, आणि म्हणून की काय म्हणे काहीतरी काहीतरी करून म्हणे आम्हाला त्यांना इथून घालवायचे. तरी गणपती त्यांची समज काढत होते. गजाननाने तेच सांगितलं पुन्हा एकदा की तुम्ही असा कपटीपणा करू नका म्हणून, ते दोघेही अत्यंत तपस्वी आहेत, ही त्यांची पुण्याई आहे की किमान इथं तरी तुम्हाला संपूर्ण हिरवळ दिसतीये, अन्यथा जिकडे बघाव तिकडे ओसाड रान, असं करू नका म्हणे. नाही नाही म्हणे देवा तुम्हीच आता काहीतरी करा म्हणे, आणि नेमकी आम्हाला त्यांना इथून घालवायचंय, नेमकी काय करायचं ते तुम्ही बघा, पण तिथून गेलेच पाहिजे म्हणे. शेवटी गजानन म्हटले ठीक आहे, तुम्हाला जर तुमचाच विनाश सोडून आणायचा असला तर तुमच्या मनासारखं होईल, पण एक लक्षात ठेवा, तो तपस्वी आहे, हे दाम्पत्य अत्यंत तपस्वी आहे, काहीही होणार नाही, नुकसान यात तुमचं होईल, तुम्हाला मान्य आहे का म्हणे? हो म्हणे आम्हाला मान्य.
झालं. गजाननाला तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला, गजानन गुप्त होऊन गेले. नाईलाजानं त्यांना आशीर्वाद द्यावा लागला. तदनंतर काय झालं की एकदा हे गौतम ऋषी जे होते हे त्यांच्या जे जव त्यांनी पेरलेलं होतं त्या शेतामध्ये थोडीशी अशी चक्कर मारत असताना तिथं गणपतीनं एका गाईचं रूप घेतलं आणि यांच्या हातामध्ये थोडेसे जे काही कुश होते यांनी असं त्या गाईला असं थोडस हकलायचा प्रयत्न केला आणि त्या क्षणी ती गाय मृत्युमुखी पडली. आता ही गाय जेव्हा तिथं मृत्युमुखी पडली तेव्हा काय झालं, हे सगळे कपटी लोक ओरडायला लागले, ब्रह्महत्या केलीस, तुला इथं राहायचा अधिकार नाही, तुम्ही इथून चालते व्हा, कारण इथून आम्ही पितृतर्पण वगैरे करतो, देवतर्पण वगैरे करतो, नेमकी या क्षणाला इथे झालेलं आहे, तुम्हाला आता 108 वेळा या ब्रह्मगिरीची तुम्हाला प्रदक्षिणा घालावी लागेल किंवा 3 वेळेस तुम्हाला पृथ्वी प्रदक्षिणा घालावी लागेल, त्याशिवाय तुम्हाला याचं प्रायश्चित्त जे आहे ते अशा पद्धतीने तुम्हाला इथे भोगावं लागेल. मग अशा प्रकारचे अनेक कष्टी आणि अनेक दुष्शब्द या गौतम ऋषीला ऐकावे लागले. कारणच काही नव्हतं ना, काहीच कारण नव्हतं. ती गाय समोरून आली काय आणि यांनी तो तृणाचा असलेला तो कुंचा, ज्याला आम्ही म्हणतो कुशा, आपण ज्याला असं म्हणत असतो, त्या कुशाने फक्त असं थोडस हे केलं, स्पर्श केला गेला, ती मृत्युमुखी पडली. त्यामुळे सर्वजण चिडून गेले. मग तुमच्याकडून गोहत्या झाली, तुम्ही इथं लायकीच्या आता लायकीचे राहिलेले नाहीये. म्हणजे बघा किती दुष्ट आणि नीच बुद्धी असते. दिलं त्या गुरुजीला, त्या ऋषीला आणि ऋषी पत्नीला तिथनं काढून दिलं. आणि बिचारे हे नंतर अहिल्येसह गौतम ऋषी जे आहे ते तिथनं 1 योजन दूर हे जाऊन पर्णकुटी बांधून ते राहायला लागले. पण शेवटी तपस्वीच ते अंतःकरण हळहळ करत होतं, माझी तर काहीच चुकी नव्हती हो, हे घडलं कसं? बरं, प्रायश्चित्त घेतल्याशिवाय मला पुढची विधी करता येणार नाही ना. स्नान, संध्या, जप, होम, हवन, तर्पण इतर गोष्टी तुम्हाला करता येणार नाही. आणि रात्रंदिवस हा एवढा एकच विचार त्यांच्या अंतःकरणात होता. आणि म्हणून नेमकी आता धर्मशास्त्र काय सांगतं हे तपासायचं होतं. आणि म्हणून मग जेव्हा त्यांनी काही ऋषींना त्यावेळेस विचारलं तेव्हा त्यांनी असं सांगितलं की तुम्ही एकदा नाही दोनदा नाही 3 वेळेस पृथ्वी प्रदक्षिणा करा आणि या स्थानावरती षण्मासपर्यंत तुम्ही शिवाचं अनुष्ठान करा, किंवा किंवा स्वर्गातून ती गंगा खाली आणून तुम्ही तिनं स्नान करा. झालं. आणि कोटी पार्थिव शिवलिंग हे स्थापन करून तुम्ही त्या शिवाची पूजा करा. बघा आता किती अवघड अवघड ते ठेवलं. एक तर तीनदा पृथ्वी प्रदक्षिणा करायची, तदनंतर कोटी शिवलिंग स्थापन करायची. आता एवढं सगळं त्या मुनींनी यांना सांगितलं. आता हे तपस्वीच, ठीक आहे, हे बिचारे यांनी शांतपणे ऐकून घेतलं आणि म्हटलं ठीक आहे, तुमच्यासाठी तुमची जर इच्छाच असेल तर मी तसं सुद्धा करतो. आणि मग अहिल्येसह या गौतम ऋषींनी पार्थिव शिवलिंगाची स्थापना केली. शास्त्रानुसार यथाविधी करून त्या गिरीची त्रिवार प्रदक्षिणा त्यांनी केली आणि त्यानंतर ते शिवपूजनेमध्ये ते अखंड अहोरात्र त्या शिवनामामध्ये ते नित्य घडून गेले. काय अंतःकरण झालं असं की एवढं सगळं आपण केलं, या ऋषी मुनींना आपल्या पुढच्या मुलांसारखं सांभाळलं, त्यांची पाण्याची व्यवस्था केली, त्यांच्यासाठी शेती आपण पिकवली, त्या शेतीच्या माध्यमातून त्यांचे होम हवनादी कर्म आपण चालू केले. पण एवढं सगळं होत असताना सुद्धा हा आपण केला हा भाव, ही गची बाधा मी केलं, त्या ऋषीच्या ऋषी पत्नीच्या अंतःकरणात सुद्धा आली नाही. ठीक आहे म्हणे, जे व्हायचं असेल ते होईल म्हणे. आणि मग नंतर असंच एक दिवस यांची तपश्चर्या चालू असताना स्वतः तिथं साक्षात शिव आणि पार्वती हे दोघ जण त्या लिंगामध्ये प्रकट झाले. भगवान शिवाने दर्शन दिले त्या गौतम ऋषींना आणि त्यांना असं सांगितलं, गौतम ऋषींनी असं त्यांना सांगितलं भगवान शिवांना की माझ्याकडून गोहत्या घडली. असं म्हणताच भगवान शिव हसायला लागले. अरे नाही रे म्हणे, तुझ्याकडून गोहत्या नाही घडली म्हणे, हे तुझ्या विरुद्ध रचलेलं षडयंत्र होतं म्हणे. आणि म्हणून म्हणे हे सर्व जे आहेत ना म्हणे, हे तू ज्यांना आपलं म्हणतो म्हणे, हे तुझे आपले नाही आहेत म्हणे, हे परके आहेत म्हणे. यांनी हे खूप मोठं षडयंत्र तुझ्या बाबतीत रचलेलं आहे म्हणे, त्यामुळे तू काही गोहत्या घडलेली नाहीये म्हणे, तू विनाकारण तू हा पश्चाताप करून घेऊ नकोस म्हणे. असं कोण सांगतंय? भगवान शिव गौतम मुनींना सांगते. पण आता बघा तपस्व्याची वृत्ती कशी असते. गौतम मुनींनी नंतर काय शब्द वापरावे? आणि देवा, कदाचित ही घटना माझ्या आयुष्यात घडली नसती तर तुमच्या चरणाचं दर्शन मला झालं नसतं.
याला म्हणतात तपस्वी. राग आला का त्यांना? माझ्यासारखा एखादा असता तर मग देवाला आता त्यांनी गणपतीची प्रार्थना केली का मग शिवा तुम्ही तिसरा नेत्र उघडा आणि त्यांना भस्मसात करा, असं काहीतरी. पण हे तपस्वी होते, यांनी सकारात्मक दृष्टीनं त्या घटनेकडे बघितलं आणि त्यांना सांगितलं की त्यांच्या या कपटीपणामुळे का होईना म्हणे देवा, तुझ्या चरणाचं मला दर्शन झालं, माझ्याकडून एवढे शिवलिंग स्थापन झालेले आहेत. आणि म्हणून मग तदनंतर भगवान शिवांनी त्यांना पुन्हा एकदा अत्यंत अमृत कृपा दृष्टीनं या अहिल्याला आणि गौतमांकडे त्यांनी दृष्टिक्षेप टाकला आणि मग त्यांनी त्यांना असं सांगितलं की तू आता काही काळजी करू नको, साक्षात स्वर्गातून गंगा इथे येईल, इथे प्रकट होईल आणि तिथे एक औदुंबराचा जो वृक्ष आहे त्या औदुंबराच्या वृक्षाच्या काही फांद्यांमधनं ती गंगा इथे प्रकट होईल आणि या गंगेत एकदा स्नान केलं की तुझं आता ही गोहत्या झालीच नव्हती म्हणे, ही गोहत्या काही झालीच नव्हती म्हणे, पण तरी तुम्ही शुद्ध आहात म्हणे, तुमच्या दर्शनानं सुद्धा म्हणे त्यांचे पातक नष्ट होतील म्हणे, इतके तुम्ही तपस्वी आहात म्हणे दोघे जण. मागा म्हणे तुम्हाला अजून काय मागायचं. मग भगवान शिवांनी आणि अहिल्या मातेने प्रार्थना केली की तुम्ही आता दोघही जण या ठिकाणी नित्य तुमचा वास असू द्या. आणि त्याचबरोबर ती गंगा जी तिथं आलेली होती त्या गंगेने सुद्धा हीच अट घातली की मी इथं राहील, जगाच्या कल्याणासाठी मी इथं राहील, पण माझी हीच अट आहे, जर इथं स्वतः शिव आणि पार्वती हे दोघ जण जर राहत असतील तर मी इथं राहते, अन्यथा तुमचं स्नान झालं असेल तर मी पुन्हा चालले जाते, कारण तुम्हाला शुद्ध करणं हेच माझं कर्तव्य होतं मला. आणि मग पुन्हा एकदा अहिल्या माता आणि गौतम ऋषी पुन्हा त्यांचे चरण धरतात आणि त्यांना सांगतात की तुम्ही दोघ जण सुद्धा आता इथे या ठिकाणीच तुम्ही निवास करा. आणि मग अशा पद्धतीनं त्र्यंबकेश्वरांचं तेथे त्या ठिकाणी तो अखंड निवास राहिला. बरं, आता या दुष्टांना जसं कळालं, या कपटी त्यांच्या सहकार्यांना जसं कळालं की अरे बापरे म्हणे आता तिथं तर गंगा प्रकट झाली म्हणे आणि स्वतः भगवान शिवाने त्यांना दर्शन दिलं म्हणे, चला म्हणे आपण पण जाऊ म्हणे दर्शनाला. आणि हे जसे तिथं स्नान करायला आले यांना पण ती गंगा अदृश्य झाली, इथे जलच दिसेना यांना, इतके कपटी हे होते, इतके पापी दुराचारी हे होते. आणि मग हे सगळेजण असे घाबरत उभे राहिले तिथे, त्या सर्वांच्या परिवारासह तिथे घाबरत उभे राहिले. आणि मग हे सर्वजण पुन्हा एकदा त्या गौतम ऋषींची आणि अहिल्या मातेची ती प्रार्थना करायला लागले की तुमच्याच तपश्चर्येमुळे हे सर्व झालेलं आहे म्हणे, पण नेमके आज आम्ही तिथे दर्शनासाठी आलो आणि मात्र ती गंगा जी होती तिचा प्रवाह तत्क्षणी विलुप्त झाला म्हणे, तक्षणी लुप्त झाला म्हणे ती गंगा माता. मग आता नेमकी काय करायचं म्हणे, मग आम्ही तुम्हाला प्रार्थना करतो म्हणे. आणि मग त्यावेळेस आकाशवाणी झाली, ती गंगा आकाशवाणीतनं प्रगटली. यांनी 3 प्रदक्षिणा केल्या ना म्हणे, तुम्ही 108 प्रदक्षिणा करा म्हणे, तुम्ही 108 पृथ्वी प्रदक्षिणा करा म्हणे, आणि कोटी शिवलिंग तुम्ही सुद्धा स्थापन करा म्हणे. जोपर्यंत तुम्ही हे करणार नाही तोपर्यंत, कारण तुम्ही विप्र जरी असलात तरी तुम्ही कृतज्ञ आहे, तुम्ही पापी आहे, तुम्ही स्वामी द्रोही असून परमदुष्ट आहात. आणि त्यामुळे तुमचं प्रायश्चित्त हेच आहे की पाप निवारणार्थ हेच प्रायश्चित्त हे तुम्हाला सर्वांना एकत्र मिळून ब्रह्मगिरी प्रदक्षिणा रात्रंदिवस 101 वार कराव्या. 101 वेळी, 101 वेळी या ब्रह्मगिरीची तुम्हाला सर्व परिवारासह तुम्हाला येथे प्रदक्षिणा करावी लागेल. आणि जर तुम्ही केलात तरच तुम्हाला पुन्हा एकदा या गंगेचं दर्शन होईल असं त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर मग यांची चूक यांना कळाली. हे पुन्हा पुन्हा या ऋषींना शरण जायला लागले, गौतम ऋषींना, अहिल्या मातेला. हे तुमचं तपाचं सामर्थ्य आहे, तुमचं सामर्थ्य एवढं आहे, आम्ही ते समजू शकलो नाही, आम्हाला क्षमा करा, आमचे अपराध तुम्ही पोटात घाला. गंगे मातेने जे सांगितलं, जे आकाशवाणीच्या माध्यमातून आम्हाला सांगितलं ते व्रत करण्यासाठी सुद्धा आम्ही तयार आहे, पण इतकं होऊनही आमचं पाप नष्ट होणार नाहीये. किती वेळेस जरी आम्ही गंगा स्नान केलं तरी आमचं पाप नष्ट होणार नाही, पण जोपर्यंत तुमच्या मुखातून हा शब्द येणार नाही ऐकू की मी तुमच्यावरती नाराज नाहीये, आमच्याकडून चूक झाली, आमचा अपराध क्षमा करा. आणि असं म्हणून ते सर्व तपस्वी, ते सर्व विप्र, ते सर्व मुनी हे पुन्हा एकदा त्या ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा मारण्यासाठी तिथून ते निघून गेले. आणि तेव्हापासून या ब्रह्मगिरी त्या ठिकाणी कुशावर्त नावाचं एक पार असं तीर्थ तिथे निर्माण झालं. कारण तो कुश जो होता, ज्या कुशाने त्यांनी त्या गाईला स्पर्श केलेला होता आणि म्हणून याला कुशावर्त असं पावन तीर्थ नाम पडलेलं आहे. आणि एक सुंदर शेवटची ओवी आहे. गौतमपदी गोदा भक्तधारणी, मन कर्णिका गुरु रामचंद्र चरणी, त्या चरणा तीर्थ स्नान वर्णी, भास्कर मुनी ददागला. श्री शिवपुराण सार ग्रंथ ऐकता तुष्टेल मगांध, प्राश प्रेम भाविक भक्त शिवकथामृत मधुरसे. इति श्री सद्गुरु रामचंद्रानुग्रहित भास्कर नगर विरचित श्री शिवपुराण सार ग्रंथांतर्गत षट्पंचशतोत्तम अध्याय वडा. श्री साम सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. नागेश्वर भगवान की जय. हरे राम हरे राम.